Satara त कराडमध्ये आता Ajit Pawar आणि Rohit Pawar यांची भेट झाल्याचं कळतंय. सगळ्यात महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातली, प्रीती संगमावर Ajit Pawar आणि Rohit Pawar यांची भेट झाल्याचं कळतंय. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, अजित पवारांनी Rohit पवारांना हा टोला लगावलेला आहे. पण ही दृश्य पहा, भार maharashtra तल्या राजकीय वर्तुळातली ही सगळ्यात महत्त्वाची दृश्य म्हणता येतील. Ajit Pawar आणि Rohit Pawar यांची भेट झालेली आहे प्रीती संगमावर
दर्शन घे दर्शन काकाचं.
आणि त्यांनी हस्तांदोलन केलंय.
मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शुभेच्छा गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? Best of luck. दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शुभेच्छा गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? Best of luck. दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शुभेच्छा गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? Best of luck. दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शुभेच्छा गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? Best of luck.
आणि कराडमधली दृश्य आपण पाहत होतो. झी चोवीस तासकडे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. Ajit Pawar आणि Rohit Pawar यांची भेट झाली आणि Ajit Pawar म्हणतात दर्शन घे, तेव्हा Rohit Pawar हे खाली वाकले आणि अजित पवारांना नमस्कार केला आणि त्यांनी शिवाय टोला सुद्धा दिला की जर माझी सभा झाली असती तर काय झालं असतं असं म्हणालेत Ajit Pawar.
गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
आणखी माहिती जाणून घेऊया या दृश्यांसंदर्भात. आमचे प्रतिनिधी तुषार तपासे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले थेट Satara मधून. तुषार, कराडमध्ये Ajit Pawar आणि Rohit पवारांची भेट झाली. खरं तर तसं अपेक्षित होतंच, कारण प्रीती संगमावर आज दोन्ही गटाचे नेते येऊन अभिवादन करणार होते.
दर्शन घे दर्शन काकाचं.
मात्र Rohit Pawar आणि अजित पवारांची भेट आणखी त्यांच्यामध्ये झालेल्या संवादामुळे गाजती आहे.
गाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
काय नेमकं या भेटीमध्ये झालंय?
नक्कीच Rohit Pawar यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन केल्यानंतर ना माध्यमांशी बोलत थांबले होते आणि त्याच दरम्यान अजितदादा समोरून आले. यावेळी दोघांचीही भेट झाली. भेट झाल्यानंतर ना Rohit पवारांनी खाली वाकून नमस्कार केला आणि त्यानंतर ना मात्र दोघांमध्ये हस्तांदोलन झालं आणि त्याच्यामध्ये अजितदादांनी त्यांना एक टोला लगावला की जर जामखेडमध्ये माझी सभा झाली असती, कारण आपल्याला माहिती आहे की Rohit पवारांना निसटता विजय त्या ठिकाणी मिळाला होता आणि त्यामुळंच त्या एका माझी जर सभा झाली असती त्या ठिकाणी अडचण झाली असती, अशा पद्धतीचं वाक्य हे Ajit पवारांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलं.
हम्म
त्यामुळे त्यानंतर तिथं एकच हशा पिकला आणि सगळेजण आपापल्या दिशेने निघून गेले. आता Ajit Pawar हे समाधीस्थळी पोहोचले आहेत, त्यांनी आता अभिवादन केलेलं आहे आणि त्यानंतर आता ते माध्यमांशी बोलणार आहेत.
ठीक, तुषार धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. जरूर अपडेट आपल्याकडून Satara मधून वेळोवेळी जाणून घेत राहू. कराडमधून धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी तुषार तपासे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर राजकीय पटलावरची ही काही अशी दृश्य आहेत की नेहमीच ती लक्षात राहतील.
बस, दर्शन घे दर्शन काकाचं.
Ajit Pawar आणि Rohit Pawar गेल्या काही दिवसामध्ये पवार घराण्यातलं युद्ध आपण maharashtra तल्या जनतेनं निवडणुकीच्या दरम्यान पाहिलं, मोठं वातावरण तापलेलं होतं आणि यामध्ये Ajit Pawar आणि Rohit पवार यांच्यामधला हा एक दिलखुलास संवाद पण पाहिला.
आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
Rohit Pawar यांनी त्यांच्या काकांना Ajit Pawar यांना वाकून त्यांना नमस्कार केला आणि त्याचवेळी Ajit पवारांनी अत्यंत मिश्किलपणे त्यांना म्हटलं, निसटता विजय Rohit पवारांचा झाला, त्यावरून त्यांनी टोला मारला, जर माझी सभा झाली असती तर काय, अशा प्रकारे त्यांनी प्रश्न केला आणि तिथे एकच हशा पेकला.
आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला.
खरं तर maharashtra ची राजकीय संस्कृती ही वेगळी आहे, आपण सातत्यानं सांगत असतो, मात्र गेल्या काही वर्षांमध्ये ही संस्कृती बदलत चालली आहे.
माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
मात्र अशी काही दृश्य सुद्धा एक प्रकारे सर्वांनाच दिलासा देणारी आणि तितकीच मनमोकळी असतात असंही म्हणावं लागेल.
बस, दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? Best of luck, best of luck. काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? Best of luck, best of luck. बस, दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? Best of luck, best of luck.
समोर गाठभेट झाली, तुम्ही त्यांच्या पायाही पडलात, आशीर्वाद घेतले.
पाया मी.
आशीर्वाद घेतले.
पाया हा.
राहुल तपासे एबीपी माझा. आता काय सांगाल आता तुमचं पाहिजे राहुल तपासे एबीपी माझा.
हा.
आता काय सांगाल आता तुमचं समोरासमोर एकमेकाशी गाठभेट झाली, तुम्ही त्यांच्या पायाही पडलात, आशीर्वाद घेतले.
पाया मी माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो. विचारामध्ये भिन्नता आत्ता तरी आहे. शेवटी जी काही संस्कृती आहे, एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे. कारण ही जी भूमी आहे, चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे, या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही. इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही तरी पाळतो आणि ते त्या ठिकाणी मी केलेलं आहे. मी त्यांचं दर्शन घेतलं.
जाता जाता ते असंही म्हणले की माझी सभा झाली असती तर अडचण झाली असती.
नाही झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं, उलटही होऊ शकलं असतं. पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. पण शेवटी ते मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता. पार्टी त्यांची आज आमदारकी जर बघितली, सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेले, चांगली गोष्ट आहे. मी त्यांचं अभिनंदन सुद्धा केलेलं आहे.
एक छोटासा.
Rohit Pawar यांची ही एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया होती. कसा नेमका हा संवाद झाला आणि ते नेमकं काय घडलं त्यावेळी हे Rohit Pawar यांच्या तोंडून आपण ऐकलं.
दर्शन घे दर्शन काकाचं.
आणि आपल्या संस्कृतीप्रमाणे वडीलधाऱ्यांच्या पाया पडायचं असतं आणि तेच आम्ही केलं. आज आम्ही प्रीती संगमावर आहोत, यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावर आहोत आणि असे हे संस्कार आमच्यावर झालेले आहेत आणि म्हणून अजित पवारांच्या मी पाया पडलो आणि त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये मला मदत केली होती निवडणुकीमध्ये.
माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
यावेळच्या निवडणुकीत माझ्या मतदारसंघात त्यांना सभा घेता आली नाही कारण ते बारामतीमध्ये अडकून पडले होते असं त्यांनी म्हटलं.
दर्शन घे दर्शन काकाचं.
कसा नेमका सगळा मिश्किल संवाद झाला हे Zee चोवीस तासवर आपण एक्सक्लुझिव्ह पाहतोय.
थोडक्यात वाचला. माझी सभा झाली.
Zee चोवीस तास.